इंस्टाग्रामवरील रीलवरून दोघांना लाकडी बांबू आणि लोखंडी पाईपनं मारहाण करून जखमी केल्याबद्दल 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास रविवार पेठ पाणी टाकीजवळ आकाश शशिकांत मोहिते वय 30 हे आपल्या घरासमोर थांबले असताना बाबला बँजो पार्टीचा इंस्टाग्राम रील्स काढून टाकण्यासाठी मोबाईलवर फोन केला असता त्यानं फोनवरून सांगितलं की व्हिडिओ काढत नाही, तू कुठं आहेस बे, मी यायलो असं म्हणून शिवीगाळ केली. अर्ध्या तासानं राहत्या घरासमोर रिक्षामधून येऊन नागेश दीपक बनसोडे यानं आकाश मोहिते यांना लाकडी बांबूनं मारहाण केली, तर करण दीपक बनसोडे यानं आकाश मोहिते याचा भाऊ विशाल मोहिते याला लोखंडी पाईपनं मारहाण केली. सागर हरी पोळ, किरण मधुकर पेठे, अमर ज्ञानेश्वर बनसोडे, सुनील बनसोडे सर्व राहणार जुना बोरवाणी नाका आणि इतर 4 ते 5 जण यांनी मिळून लाकडी बांबूनं तसंच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली म्हणून 6 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव हे करतायत.